नमस्कार, मोठी बातमी समोर येते. मंगळवेढा -जत रस्त्याचा वाद वाढला, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी युवक पोहोचलाय थेट मंत्रालयात. पहा सविस्तर. जत मंगळवेढा राज्य महामार्ग वाणी चिंचाळे हद्दीतील जमीन भूसंपादित करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मागणी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री माणिकरावजी कोकाटे यांना दिले आहे निवेदन. जत मंगळवेढा राज्य महामार्ग नंबर एकशे छप्पनसाठी वाणी चिंचाळे हद्दीतील शेतकऱ्यांना जमिनीचे भूसंपादन न करता व कोणत्याही प्रकारचा मोबदला न देता खाजगी मिळकतीवर कब्जा जबरदस्तीने करून त्या ठिकाणी काम सुरू केले आहे. वाणी चिंचाळे हद्दीतील भूसंपादन न झालेल्या शेतकऱ्यांचे जमीन भूसंपादित करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा सदरचे काम बंद करून संबंधित विभागाच्या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असे निवेदन रस्त्यालगतच्या चव्वेचाळीस शेतकऱ्यांनी राज्याचे कृषी मंत्री महोदय माननीय श्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांना चोवीस जानेवारी रोजी मुंबई मंत्रालया येथे निवेदन देण्यात आले. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.